आई म्हणजे अशी एकमेव व्यक्ती जी आपला चेहरा बघायच्या आधीच आपल्यावर प्रेम करते आणि वडील असे एकमेव व्यक्ती जे स्वतःपेक्षाही आपल्यावर जास्त प्रेम करतात. आई म्हणजे दिव्याची ज्योत असते आणि त्या दिव्याचा प्रकाश परिवाराला मिळावा म्हणून त्याचे चटके सहन करणाऱ्या व्यक्ती आपले वडील असतात. आयुष्याचे स्वप्न पाहत असताना वास्तवाला कधी विसरायचं नसतं. गुलाबाला स्पर्श करताना काट्याचं भान मात्र ठेवायचं असतं. जीवन शून्यातून उभं करायचं असतं. आईवडिलांचे ऋण फेडल्याशिवाय मरणाचं नावसुद्धा घ्यायचं नसतं. आईने ठेवलेल्या जेवणाला कधीच नाव ठेवू नका, कारण काही लोकांजवळ आई नाही तर काहींजवळ जेवण. आयुष्यात दोन व्यक्तींची काळजी घ्या. पहिली म्हणजे जे तुम्ही जिंकण्यासाठी स्वतः हरत आलेले तुमचे वडील आणि दुसरी व्यक्ती म्हणजे तुम्ही हरलात तर तुमच्या हरण्याला जिंकलं म्हणणारी तुमची आई. आई बाबा सोडले तर तुमच्या रुसण्याने कोणालाच काही फरक पडणार नाही. खिशातल्या 1000 रुपयाची किंमतसुद्धा लहानपणी आईने चॉकलेटसाठी दिलेले 1 रुपयापेक्षाही कमीच असते. आयुष्यातील खरं यश म्हणजे आपल्यामुळे आईवडिलांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद आणि समाधान. बाकी सगळ्यांचे प्रेम वेळेनुसार बदलते, पण आईवडिलांचे प्रेम मात्र जन्मापासून मरेपर्यंत कधीच बदलत नाही. आपले दुःख मनात लपवून दुसऱ्यांना सुखी ठेवणारा देव माणूस म्हणजे वडील. जे आधी रडवतात आणि नंतर तेवढंच प्रेमाने समजून सांगतात ते म्हणजे वडील. आणि रडवून ती स्वतःसुद्धा रडते ती म्हणजे आई. आईसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आईला मात्र सोडू नका. ना कुणासाठी झुरायचं, ना कुणासाठी मरायचं. देवाने आई वडील दिले आहेत ना, मग त्यांच्यासाठीच सगळं करायचं. स्वतःच्या गरिबीची लाज कधीच वाटू देऊ नका, कारण पैसा कमी असला तरी आपल्या आईवडिलांची मेहनत कधीच कमी नव्हती. आईवडिलांची जेवढी गरज आपल्याला लहानपणी होती ना, तेवढीच गरज आपली त्यांना त्यांच्या म्हातारपणी असते. म्हणून त्यांची काळजी घ्या. आई शिक्षित असो वा अशिक्षित, जेव्हा तुम्ही जीवनात अपयशी होता ना, तेव्हा तिच्यासारखा मार्गदर्शक या दुनियेत तुम्हाला शोधून सापडणार नाही. या जगात आई बाबा सोडले तर आपली कदर कोणालाच नसते, हे मरेपर्यंत विसरू नका. आई भलेही शिकलेली नसेल, पण जगायचं कसं हे मात्र आईच शिकवते. इज्जत पण मिळेल, पैसा पण मिळेल, फक्त सेवा करा आईवडिलांची, सर्व काही मिळेल. तुमच्या यशाची अकड आईवडिलांच्या समोर दाखवू नका. त्यांनी त्यांचे जीवन हरवून तुम्हाला जिंकवले आहे.
आई बाबा हीच खरी संपत्ती. एकदा फुललेले फूल पुन्हा मिळत नाही, एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. आयुष्यात हजारो माणसे मिळतील, पण आपल्या हजारो चुकांना माफ करणारे आई वडील मात्र पुन्हा कधीच मिळत नाही. आई बिना घर रिकामं दिसतं आणि वडिलांमुळे आयुष्य. जेव्हा घरात भाकरीचे 4 तुकडे असतात आणि खाणारे 5 जण असतात, तेव्हा एकच जण म्हणतं की मला भूक नाही, ती म्हणजे आई. जगातील सर्वात महाग गोष्ट जी आपल्याला फुकट मिळते ती म्हणजे आपल्या आईवडिलांचं प्रेम. स्वतः साधा खराब मोबाईल वापरून तुम्हाला अँड्रॉइड मोबाईल घेऊन देतो, तुमचा आवाज ऐकण्यासाठी तरसतो, तो म्हणजे बाप असतो. जगात असं एकमेव न्यायालय आहे की जिथे तुमचे सर्व गुन्हे माफ असतात, ते म्हणजे आई वडील.